महाराष्ट्र सरकारने शालार्थ आयडी मंजुरी प्रक्रियेत ई-ऑफिसच्या वापराला बंधनकारक केले आहे, ज्याचा उद्देश बनावट आयडींमुळे झालेल्या गैरव्यवहारांवर शिक्कामोर्तब करणे आणि कामकाजात पारदर्शकता आणणे हा आहे. हे निर्णय शिक्षण आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली घेतले गेले आहेत. यापूर्वी शालार्थ आयडीच्या निर्मिती व मंजुरी प्रक्रियेत शाळा व्यवस्थापन, उपसंचालक, विभागीय मंडळ या विविध पातळ्यांमध्ये अनेक हात होते, ज्याचा गैरवापर करून बनावट कागदपत्रे दाखवून शिक्षकांना 2012 पूर्वी नियोजित दाखवण्यात आले आणि त्यांना वेतन दिले गेले, असे तपासात समोर आले आहे. या पार्श्वभूमीवर आता सर्व शालार्थ आयडी संबंधित प्रस्ताव, कागदपत्रे, आदेश इत्यादी ई-ऑफिस प्रणालीमार्गे एक जावक क्रमांक दिल्याशिवाय मंजूर होणार नाहीत. याशिवाय सन 2012-2025 दरम्यान दिलेल्या सर्व शालार्थ आयडींची कागदपत्रे 30 ऑगस्ट 2025पर्यंत शाळा पोर्टलवर अनिवार्यपणे अपलोड करणेही आदेश देण्यात आला आहे. अन्यथा फौजदारी कारवाईची कारवाई होणार असल्याचे शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे.